नमस्कार सर्वांचंही स्वागत आहे Uttung Bharari या चॅनलवरती. नेहमीप्रमाणे आणखीन एका महत्त्वाच्या माहिती संदर्भात आपण या चॅनलवरती माहिती पाहणार आहोत. कायम तुम्हाला या चॅनलवर तुमच्यासाठी उपयुक्त अशी माहिती देण्याचा प्रयत्न असतो, म्हणून सर्व ताईंनी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणे की सबस्क्राईब केल्याने काय होतो, कुठलाही माहिती संदर्भातला व्हिडिओ सहज तुमच्या मोबाईलवरती त्याची नोटिफिकेशन सहज उपलब्ध होते, म्हणून सबस्क्राईब नक्की करा. तर पोषण ट्रॅकरमध्ये 4 नवीन बदल झालेले आहेत. ते काय आहेत, तुम्ही पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जाऊन तुम्ही अगोदर प्ले स्टोअरमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर ॲप अपडेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाहूयात आपण काय बदल झालेले आहेत. हे पहा, नवीन अपडेट आहेत. पहिला अपडेट आहे updated V3 API for the M1 milestone, हे ॲप्लिकेशन संदर्भातली माहिती आहे. तर 2 नंबरचा अपडेट आहे enabled father guardian verification during new beneficiary registration in the children category. म्हणजे आपण ज्या बालकाचं आधार कार्ड नाही आहे तर आपण त्यावेळी आईचं किंवा वडिलांचं आधार कार्ड घालून नोंदणी करतो, पण तेही जर होत नसेल, आईचं आधार कार्ड नाही किंवा वडिलांचं आधार कार्ड नसेल तर पालकांसंदर्भात आणखीन दुसरा ऑप्शन आलेला आहे पालक संरक्षक म्हणून, त्या संदर्भात आहे. मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, त्या संदर्भात व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, आपण त्या संदर्भात पूर्ण माहिती देणार आहे मी. आता 3 नंबरचा आहे extended offline data scanning windows from 3 days to 5 days. म्हणजे आपण पूर्वी कसं करत होतो, डाटा संपला किंवा नेटवर्क नसला तर 3 दिवसापर्यंत हजेरी किंवा कुठलाही पोषण ट्रॅकरवरती माहिती भरून ज्या ठिकाणी नेटवर्क आहे किंवा डाटा आहे त्या ठिकाणी आपण आपल्या मोबाईलला सबमिट करत होतो, ते होत होतं. पण आता ते 3 दिवसाच्या जागी 5 दिवसापर्यंत मुदत वाढवून आलेले आहे. आणि 4 नंबरचा ऑप्शन आहे app performance optimization and improvement, म्हणजेच EYC KYC sorry KYC करत असताना किंवा फोटो कॅप्चर करत असताना अडचण येत होती, स्क्रीन पांढरा होत होता किंवा ते स्लो चालत होतं, त्या संदर्भातली बरीच अडचण आता कमी झालेली आहे या अपडेटमध्ये. आणखीन काही अडचण असेल तर नवीन अपडेटमध्ये आले की तोही अडचण दूर होईल. अशा प्रकारे 4 अपडेट आलेले आहेत. यापैकी सगळ्यात महत्त्वाचा आपल्या म्हणजे 2 नंबरचा आहे तो आधार, ज्या लाभार्थ्यांचं आधार कार्ड नाही ते आपल्याकडे नोंदणी होत नसेल तर आपण त्याला पर्याय काय करायचं, दुसरं कोणाचं आधार कार्ड घालून नोंदणी करायचं ह्या संदर्भात आहे तो, त्याही संदर्भात आपल्याला पाहायचा आहे. आणि व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला काय काय नवीन बदल झालेले आहेत ते समजेल.
हा जो नवीन अपडेट आहे 28 एप्रिल 2025, हा 2 दिवसाचा बदल आहे, म्हणजे नवीन अपडेट आलेला आहे, त्या संदर्भात आपण पाहणार आहोत. 2 नंबरमधला जो माहिती आहे आपल्याला पाहायचा आहे. ज्यावेळी तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुमचं ॲप अपडेट करून घेतात, त्यानंतर नवीन नोंदणीसाठी तुम्ही या मॉड्यूलमध्ये येतात. मग पहिल्या कॉलममध्ये तुम्ही मुलाचं नाव टाकतात, त्यानंतर आपल्या भाषेत मराठी किंवा इंग्रजीमध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड, मुलाचं जर आधार क्रमांक नसेल तर आपल्याला कसं नोंदणी करायचं या संदर्भात पाहायचं आहे. तुम्ही पाहू शकता, मुलाचं जर आधार कार्ड नसेल तर होय करायचं. त्यानंतर आईचंही जर आधार कार्ड नसेल, आईचं टाकतो आपण, आईचं जरी आधार कार्ड घेत नसेल किंवा होत नसेल तर इथे होय करायचं. आईचं ज्यावेळेस आधार कार्ड होय म्हणतो त्यावेळेस इथं 2 ऑप्शन आलेले आहेत, वडील किंवा संरक्षक. तुम्ही इथे पाहू शकता, इथे वडिलाचं आहे, इथे संरक्षक आहे. संरक्षक म्हणजे पालक, ते आजी असू दे, आजोबा असू दे, कुणाचंही या ठिकाणी आधार कार्ड घालून बाळाचं नाव नोंदणी करू शकतो. इतकं दिवस काय होतं, त्या मुलाचं जर आधार कार्ड नसेल तर आईचं चालत होतं किंवा वडिलांचं चालत होतं, इतर कोणाचंही चालत नव्हतं. आता तिसरा ऑप्शन या अपडेटमध्येच आलेला आहे. तिसरा ऑप्शन आहे की हा संरक्षक म्हणून पालकांचं या ठिकाणी जो आहे हा संरक्षक म्हणून पालकाचंही चालणार आहे. पालक म्हणजे कोण, आजी असू दे किंवा आजोबा किंवा मोठी बहीण किंवा मोठा भाऊ, त्या घरातील त्या बाळाचं जे घरातील मोठे आहेत ते पालक म्हणून आहेत आजी आजोबा, त्यांचं इथे आधार कार्ड घालायचं. त्यानंतर इथे मुलाचं हे जन्मतारीख आहे ना, ज्या ते बाळाचं जन्मतारीख घालायचं या ठिकाणी, आणि त्या बाळाचं लिंग घालायचं. मुलगा असेल तर एम, मुलगी असेल तर एफ, मुलगी असेल तर एफ करायचं, मुलगा असेल तर एफ एम करायचं. त्यानंतर आपण ज्यांचं आधार कार्ड घातलेलं आहे त्यांचं इथे नाव टाकायचं. वडिलांचं जर आधार कार्ड अपडेट नाव घातलं असेल, आधार कार्ड घातलं असेल तर वडिलाचं नाव लिहायचं, पालकाचं घातलं असेल तर पालकांचं लिहायचं, आजीचं किंवा आजोबाचं त्यांचं नाव टाकायचं, पूर्ण नाव टाकायचं. आणि हा जो कॉलम आहे आईचं नाव, इथे शॉर्टकटमध्ये समजा पूर्ण नाव न लिहिता शॉर्टकटमध्ये एखादं दीपाली वगैरे असं शॉर्टकटमध्ये जे आहे तेवढंच लिहिलं तरी चालते, कारण आधार कार्डच वरी नाही म्हणलं तर पूर्ण नाव लिहायची काही गरज नाही. आईचं शॉर्ट नाव लिहिलं तरी चालेल. त्यानंतर खालील मोबाईल नंबर, इथे मोबाईल नंबर आहे पालकाचं, आईचं किंवा वडिलाचं, पालकाचं, हे तिघापैकी कोणाचंही घातलं तर चालतंय. वडील, आई आणि पालक तिघांचं कोणाचंही घातलं तर चालतंय. त्यानंतर इथे जातीचा प्रवर्ग म्हणून आहे जे आहे तो निवडायचा आपल्याला.
यापैकी काही असू दे, तो निवडायचा. त्यानंतर तो रहिवाशी इथला शाश्वत म्हणून आपल्या आपल्या वॉर्डमधील असल्यामुळे तुम्ही तो नोंदणी करता, शाश्वतच करायचं. त्यानंतर बालकाला CMO कार्यालय अथवा वैद्यकीय प्राधिकरणाने दिव्यांग घोषित केले आहे का? जर तो दिव्यांग असेल तर तो करायचा आहे, नसेल तर आपल्याला नाहीच करायचा, कारण नसेल तर नाहीच म्हणायचा, हा ऑप्शन निवडायचा. त्यानंतर पूर्ण माहिती भरल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं. अशा प्रकारे ह्या 2 नंबरचं जो बदल आहे आपण पाहिलेले आहोत. तुम्ही सर्वजण आपलं मोबाईल पोषण ट्रॅकर ॲप हा अपडेट करून घ्या आणि अशाच संदर्भात माहिती सर्व चांगल्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्याने काय होतं, अशीच माहिती तुम्हाला लवकर भेटते, तुमच्या मोबाईलवरती लवकर उपलब्ध होते. आणि काम तर आपल्याला सर्वांना करायचंच असतो आणि तो काम असं समजून घेऊन घेतला की तो सोपा वाटेल. त्यामुळे सर्वजण व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.